पनवेलमधील पालीदेवद-सुकापूर परिसरात Shivsena उद्धवबाळासाहेबठाकरे गटतर्फे नवीन शाखेचे भव्य उद्घाटन पार पडले. माजी खासदार, Shivsena नेते आणि माजी केंद्रीय मंत्री अनंत गीते यांच्या हस्ते या सोहळ्याचं उद्घाटन करण्यात आले. या कार्यक्रमाला Shivsena जिल्हाप्रमुख शिरीष घरत, उपनेते बबनदादा पाटील, Raigad संपर्क प्रमुख प्रसाद भोईर आणि पनवेल विधानसभेचे संघटक दीपक निकम उपस्थित होते. या उद्घाटन सोहळ्यात स्थानिक कार्यकर्त्यांनी आणि नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला. हा सोहळा अत्यंत उत्साहात साजरा झाला असून यामुळे परिसरातील शिवसैनिकांना एक महत्त्वाचे केंद्र मिळाले आहे. ही शाखा भविष्यात पक्ष वाढवण्यासाठी आणि स्थानिक लोकांशी संपर्क साधण्यासाठी एक महत्त्वाचे ठिकाण ठरेल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे.
सुकापूर Shivsena शाखेचं उद्घाटन हे माझ्या हस्ते या ठिकाणी संपन्न झालेलं आहे. मी शाखा प्रमुख हनुमान खंडागळे, उपशाखा प्रमुख सचिन खरात आणि त्यांचे सर्व सहकारी यांना मनापासून धन्यवाद देतो. आज शाखेच्या माध्यमातून एक सेवेचं दालन या सुकापूर भागामध्ये नव्यानं सुरू झालेलं आहे. ही शिवसेनेची शाखा भविष्यात सुकापूरवासियांसाठी निश्चितपणे सेवेचं मंदिर ठरेल आणि या मंदिरातून सुकापुरातील जनतेची उत्तमरित्या सेवा इथले शिवसैनिक करतील असा माझा विश्वास आहे. खरं म्हणजे आता निवडणुका महानगरपालिकांच्या होऊ घातलेल्या आहेत. ऑक्टोबर नोव्हेंबरच्या दरम्यान या निवडणुका होतील आणि अशा या पार्श्वभूमीवर हे शाखेचं उद्घाटन ही खऱ्या अर्थानं एक प्रकारे महानगरपालिकेच्या विजयाची नांदी आहे असं म्हटलं तर चुकीचं ठरू नये आणि म्हणूनच शाखा प्रमुख, उपशाखा प्रमुख आणि शिवसैनिकांना या ठिकाणी मनापासून धन्यवाद देतो. आज तरी Shivsena ही Shivsena राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट काँग्रेस आणि त्या काँग्रेस या आघाडीमध्ये सहभागी असलेले रायगडमधले शेका पक्ष अशी आघाडी आहे. भविष्यात ही निवडणूक ही आपण आघाडीच्या माध्यमातूनच लढणार आहोत आणि त्यामुळे या निवडणुकीमध्ये भगवा हा पनवेल महानगरपालिकेवर फडकेल असा मला विश्वास आहे. कसं आहे, राहुल गांधींना धन्यवाद दिले पाहिजेत. त्यांनी निवडणूक आयोगाच्या वेबसाईटवरूनच ही मतांची चोरी उघड केलेली आहे. त्यांनी कुठून चोरून याद्या नव्हत्या आणल्या. जी ऑफिशियल वेबसाईट आहे निवडणूक आयोगाची, त्या वेबसाईटमधून त्यांनी सगळी माहिती बाहेर काढली आणि सिद्ध करून दिलं की मतांची चोरी झालेली आहे. आता हळूहळू प्रत्येक विधानसभा मतदारसंघातून ही मतांची चोरी उघड होणार आहे. तसेच बाळाराम पाटील यांनी सुद्धा या मतदारसंघातील मतांची चोरी उघड केलेली आहे. यामध्ये गैर काही नाही आहे, हे घडलेलं आहे आणि या चोरीमुळेच महाराष्ट्रातली ही भाजपची युती सत्तेवर आलेली आहे.
जनतेनं निवडून दिलेलं नाही त्यांना, जनतेच्या मतांवर नाही, लबाडी करून मतांची चोरी करून आज महाराष्ट्राचं सरकार सत्तेवर आलेलं आहे आणि ही त्यांची चोरी आता प्रत्येक मतदारसंघामध्ये उघड होणार आहे.
माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला माझे नवीन व्हिडिओ मिळतील.